प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महानिर्माते, भारतीय संविधानाचे शिल्पकार, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेहमी म्हणायचे की माझ्या 10 भाषणांपेक्षा शाहिराचं एक गाणं, जलसाकाराचं एक गाणं बरोबरी करतंय. ज्या बाबासाहेबांनी ज्या आंबेडकरी जलसाकारांची कौतुक केलं तोंड भरून, त्या जलसाकारांनी देखील आपल्या गायनातून, आपल्या कवनातून आंबेडकरी मुवमेंटला घराघरात नेण्याचं कार्य केलं, भीम कार्य केलं, समाजाचं समाज प्रबोधन केलं, गुलामांना गुलामीची जाणीव करून देत त्यांना बंड करायला शिकवलं आंबेडकरी विचारातून. खेड्यापाड्यात, गाव वाड्यात, वस्त्या वस्त्यांमध्ये भीम विचार पेरले, आंबेडकरी विचार पेरले. खऱ्या अर्थानं सामाजिक भान असणारे हे कलावंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये आधुनिक काळात युगकवी महाकवी Vamandada Kardak सारखा महाकवी जन्माला आला नाही. Vamandada Kardak हे ह्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि आंबेडकरी समाजात जन्माला आले. Vamandada Kardak यांच्यासारखा महाकवी कोणी झाला नाही, कोणी होणार नाही. मुर्द्यालाही जिवंत करणारे त्यांचे शब्द, मुर्द्याच्या मनात, मुर्द्याच्या मृत शरीरात देखील प्राण फुंकणारे त्यांचे शब्द, असा महाकवी ह्या आधुनिक काळात कोणी झाला नाही. Pralhad Shinde, काय बोलावं या महागायकाबद्दल. या महागायकाच्या गायनानं महाराष्ट्राची सकाळ उगवतच नाही. ऐका सत्यनारायणाची कथा, या गाण्याशिवाय सत्यनारायणाची महापूजाच होऊ शकत नाही. Pralhad Shinde यांच्या गाण्याशिवाय, यांच्या कव्वालीशिवाय मुसलमान बांधवांची ईद साजरी होऊ शकत नाही.
आंबेडकरी मुवमेंटमध्ये, आंबेडकरी आंदोलनामध्ये प्रल्हाददादा शिंदे यांचं काय योगदान आहे सांगण्यासाठी माझ्यासारख्याची आवश्यकता नाही, उभ्या भारताला माहिती आहे. प्रल्हाददादा शिंदे यांनी आपल्या गायनातून, आपल्या कलेतून अक्षरशः प्राण फुंकले आंबेडकरी मुवमेंट जिवंत ठेवण्यासाठी, घराघरात नेण्यासाठी. आपल्या गायनातून त्यांनी धर्म पाहिला नाही, जात पाहिली नाही. हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई अनेक धर्मीयांचे त्यांनी गाणे गायली. ते खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्ष गायक होते. त्यांच्या कव्वालीने उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, संपूर्ण भारत नव्हे अख्खं जग डोलतंय. विठ्ठल दादा उमप, विठ्ठल दादा उमप. अहो, ह्या अवलियाबद्दल काय बोलावं? जय भीम नमो बुद्धाय म्हणत ज्यानं प्राण सोडला त्या महागायकाबद्दल काय बोलावं? आज जे काही महाराष्ट्रामध्ये आम्ही कोळी गीतं ऐकतोय ना, त्या कोळी गीतांचे जनक जर विठ्ठल दादा उमपांना म्हटलं तर त्यात वावगं ठरणार नाही, अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण खऱ्या अर्थानं या कोळी गीतांचे जनक विठ्ठल दादा उमप होते. पहाडी आवाज आभाळाला चिरून जाणारा Anand Shinde, आंतरराष्ट्रीय पातळीवरती चमकणारा महाराष्ट्रातला एकमेव हिरा Anand Shinde. काय वर्णावी ह्या माणसाच्या गायकीची थोरवी. आनंददादा या नावानं सुपरिचित असणारे Anand Shinde. गणपती असो, मोहरम असो की आणखीन काही असो, आनंददादाच्या गाण्यांनी बहार येणारच नाही. आनंददादाचेच गाणे पाहिजे. आंबेडकरी विचार घराघरात या अवलियानं नेण्यासाठी अक्षरशः आपल्या जीवाचं रान केलं.
प्रत्येक आंबेडकरी घरामध्ये आनंद शिंदेचं गाणं लागल्याशिवाय एक दिवस, प्रत्येक दिवसाला एक तरी गाणं आनंद शिंदेचं लागल्याशिवाय तो दिवस सरतच नाही, समाप्त होतच नाही. आणि महाराष्ट्रातलं असं एक घर नाही, मग ते हिंदूंचं घर राहो, मुसलमानांचं घर राहो की आणखीन कोणत्या धर्मियांचं घर राहो, आनंद शिंदेच्या गाण्याशिवाय ते घर परिपूर्ण कधीच होऊ शकत नाही. गावागावात, वाड्या वाड्यात आनंद शिंदेचा आवाज घुमतोय. परंतु काल परवा भारत सरकारनं जे पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कार दिले त्याच्यामध्ये ह्या हिऱ्या मोत्यांचा कुठेही नामोल्लेख नाही. वारंवार या मानकांना, या हिऱ्यांना डावलल्या जातंय. कारण काय? काय कारण? आंबेडकरी समाजात जन्माला आलं म्हणून त्यांना डावलल्या जातंय की आणखीन दुसरं काही कारण आहे? कारण या महागायकांच्या, महाकवींच्या पंक्तीलाही जे बसणार नाही अशांनाही अनेक पुरस्कार मिळत आहेत. मी या ठिकाणी त्यांचा अवमान करू इच्छित नाही. प्रत्येकाच्या कलागुणाचा आम्हाला आदर आहे. प्रत्येकाच्या कलागुणाला त्याच्या त्याच्या कलेनुसार, त्याच्या त्याच्या त्या गुणांनुसार आदर सत्कार मिळावा अशी आमची भूमिका आहे. परंतु ही भूमिका असताना आमच्या समाजातल्या लोकांवरती तुम्ही अन्याय का करता, हा देखील आमचा इथे असणारा प्रश्न आहे. कोणत्या बाबतीत कमी आहोत आम्ही? काय कमतरता आहे आमच्यामध्ये? फक्त आणि फक्त आंबेडकरी समाजात जन्माला येणं हा जर गुन्हा असेल, होय, तर हा गुन्हा आम्ही वारंवार करू. तुमच्या कोणाच्या पुरस्कारासाठी आम्ही जन्म घेतलेला नाही. आंबेडकरी समाजाचे आणि इथल्या देशातील जनतेचं प्रबोधन करण्यासाठी, समाजमन जागृत करण्यासाठी आम्ही झटत राहू. कोणत्या पुरस्काराचे आम्ही भुकेले नाही. काल परवा अशोक सराफ, अच्युत पालव आणि अश्विनी भिडे देशपांडे या तिघांना कला क्षेत्रात पद्मश्री पुरस्कार देण्यात आला.
डॉक्टर विलास डांगरे यांना वैद्यकीय क्षेत्रात पुरस्कार देण्यात आला पद्मश्री. सुभाष शर्मा यांना कृषी क्षेत्रामध्ये पद्मश्री किताब देण्यात आला, पुरस्कार देण्यात आला. मनोहर जोशी यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला. अर्थात त्यांना पुरस्कार देण्यात आला, त्याचे आम्ही अभिनंदन करू. त्या त्या क्षेत्रात त्यांचे योगदान आहे. भले त्यांचे सामाजिक योगदान काही असो नसो, आम्हाला काही घेणं देणं नाही. अशोक सराफ यांना चित्रपटांच्या कलेबद्दल किंवा अश्विनी भिडे ज्या देशपांडे कोण आहेत त्यांना आणि अच्युत पालव यांना जे कलाक्षेत्रात पुरस्कार देण्यात आले, त्यांचे सामाजिक योगदान काय, समाजामध्ये समाजासाठी त्यांनी काय केलं, हा मुद्दा मी ह्या ठिकाणी उपस्थित करणार नाही. त्यांच्या कलेबद्दल त्यांना देण्यात आलं, त्याबद्दल आनंद आहे. मनोहर जोशी एका पक्षाचे नेते होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, भारताचे लोकसभा अध्यक्ष होते. ह्या पलीकडं किंवा कोहिनूरचे ते मालक होते. ह्या पलीकडं त्यांचे सामाजिक योगदान काय, असा प्रश्न मी या ठिकाणी उपस्थित करणार नाही. त्यांना पुरस्कार मिळाले त्याबद्दल आनंद आहे, परंतु ज्यांचे सामाजिक योगदान भरीव आहे, ज्यांनी समाजासाठी प्राण ओतले, ज्यांनी सर्व समाजाकरता एका समाजासाठी नव्हे तर सर्व समाजासाठी ज्यांनी आपल्या कलेला सादर केलं, ते Vamandada Kardak, Pralhad Shinde, Vitthaldada Umap, Ananddada Shinde यांना मात्र का नाकारताय, यांना का डावलता, हा प्रश्न या ठिकाणी मी नक्कीच विचारल्याशिवाय राहणार नाही. त्या पुरस्काराचे ते खऱ्या अर्थानं हकदार आहे, ते पुरस्कार त्यांना मिळाले पाहिजे. पुरस्कार कोणा विशिष्ट लोकांची मक्तेदारी नाही, ती आम्हा तमाम भारतीयांची ती अधिकार आहे. जो गुणी आहे, जो खरोखर त्यासाठी काबिल आहे, त्या प्रत्येकाला त्याची उपेक्षा करता कामा नये, अशी भूमिका आमची आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील जी नावं घेतली मी 6 जणांची, अशोक सराफ वगैरे वगैरे यांचे पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आमच्याही वाट्याला काही येऊ द्या एवढी अपेक्षा करतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.